समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये में भिलवडी तालुका येथील कृष्णामाई जलतरण ग्रुपच्या वतीनं आनंद पोहण्याचा हा उपक्रम राबवला जातो त्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आनंद पोहण्याचा हा उपक्रम आमनापूर ते बिलवडी घाट या दरम्यान कृष्णा नदीच्या पाणीपात्रामध्ये संपन्न झाला यामध्ये भिलवडी येथील तब्बल ऐंशी जलतरणपट्टूंनी सहभाग घेऊन पोहण्याचा आनंद घेत पुराच्या पाण्यामध्ये पोहण्याची बिलवडी, बिलवडी वासियांची परंपरा अबाधित राखण्याचा प्रयत्न केला आहे सदर उपक्रमाचे आयोजन कृष्णामाई जलतरण ग्रुपचे अध्यक्ष गजानन चौगले राजाराम येसुगडे नागनाथ वसगडे शशिकांत यादव महेश शेट्टे जगदीश माळी प्रदीप शेट्टे सुहास चिंचवडे डॉक्टर शशिकांत पाटील किरण पाटील नारायण तावदर सुबोध वाळवेकर महावीर पाटील अक्षय पाटील रणजित पाटील दिलीप पाटील कपिल शेट्टे आदींनी केलं होतं कृष्णामाईला श्रीफळ वाहून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली या उपक्रमामध्ये युवकांबरोबरच श्रुती शशिकांत पाटील श्रावणी सचिन वसगडे श्रेया सचिन वसगडे या मुलींनीही सहभाग घेतला होता तसेच प्रणव शशिकांत राजवंत व प्रसन्न शशिकांत राजवंत या दोघांनी प्रथमच सहभाग घेत महापुरात पोहण्याचा अनुभव घेतला बिलवडी येथील पूर्वीची वयस्कर मंडळी त्यांच्या आठवणी सांगताना आवर्जून सांगतात की ते भिलवडी येथे पोहायला सुरुवात करून अंकल खोप पानवट्याला जाऊन लागायचे त्यांच्या स्वागतासाठी अंकलकोपचे नागरिक कडक चहा भाजलेली मक्याची कनसे हार्बऱ्याचा हुरडा यासही शेकोटी पेटून आतुरतेने उपस्थित असायचे हीच परंपरा सध्याच्या युवा पिढीनेही आनंदाने चालू ठेवली आहे मंगळवारी अमनापूर येथून बिलवडी कृष्णा नदी घाटाकडे पोहण्यासाठी निघालेल्या या जलतरण पट्टूंनी औदुंबर बिलवडी या कृष्णा नदी तीरावरील निसर्गरम्य वातावरणासह महापुरात पोहण्याचा आनंद लुटला यामध्ये अवघे आठ वर्ष असलेल्या लहान मुलापासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी हिरिरीने भाग घेऊन भिलवडी कृष्णा नदी घाटापर्यंतचे अंतर केवळ अर्धा ते पाऊन तासात पार केले यावेळी सर्वच जलतरण पट्टूंच्या चेहऱ्यावर जंग जिंकल्याची भावना दिसून येत होती दरम्यान महापूर काळातील भिलवडी परिसराचे देवदूत म्हणून ओळखले जाणारे नितीन गुरव यांनी त्यांच्या यांत्रिक बोटीसह पोहण्याच्या मार्गाबाबत मोलाचे मार्गदर्शन करून जलतरण सहकार्य केलं प्रमाणे कृष्णमाई मित्र मंडळ भिलवडी सहा प्रमाणे अमनापूर ते भिलवडी हा मोठा जवळजवळ सात किलोमीटरचा अंतर जवळजवळ जवळ पाऊन तास ते तासाभरात या स्विमिंग केलेलं केलेले आणि गेले दोन ते तीन महिने झालं आम्ही याचं प्रॅक्टिस करतोय आणि करून घेतोय आमच्या मुलांच्याकडं आणि आज तो यशस्वीरित्या पूर्ण केला बेलवडीतील सर्व पत्रकार मंडळी व्यापारी यांनी खूप मोलाचं सहकार्य केलंय आणि याबद्दल ह्या सगळ्यांचे आभार मानतो आणि एवढे बोलून दोन शब्द संपवतो दिनांक एकोणतीस जुलै रोजी आज आमच्या सर्व ग्रुपने अमनापूर ते बिलवडी असा मोठा पोहण्याचा आनंद घेतलेला आहे जवळपास सात किलोमीटर अंतर होतं बरेच जवळपास ऐंशी ते पंचवीस जणांनी पोहण्याचा आनंद घेतला यावेळेला सर्व जणांना खूप यावेळेला सगळ्यांच्या स्टॅमिनेचं आज खरं म्हटलं तर कौतुक करणं देईल नाहीतर एवढा मोठ्या प्रवाहात पोहणं हे अशक्यच आहे कारण की प्रॅक्टिस प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट त्याशिवाय हा पोहण्याचा आनंद आहे ह्या सुद्धा आज माझ्यासोबत गेले दोन ते तीन वर्ष झाल्यापासून पद आहेत माझा स्वतःचा अनुभव पाहता तर मी यंदा सवयंदा पोहण्याचा आनंद घेतला आहे या मोठ्या महापुराच्या पाण्यामध्ये अशा अशा रीतीने आज आम्हाला पोहण्याचा खूप मोठा आनंद झाला आहे बिलवडीकरांचा पूर्वापार छंद पूर पोहणे हा आज बिलवडीकरांनी घेतलेला आहे दरवर्षी औदुंबर घाट ते बिलवडी घाट असा पूर पोहण्याचा आनंद बिलवडीकर घेतात यावर्षी त्यात भर म्हणून आमनापूर पुलावरून साधारण पन्नास साठ बिलवडीकरांनी उडी मारली ते बिलवडी घाटापर्यंत त्याचा आनंद आज बिलवडीकरांनी घेतलेला आहे त्याला मोठं धाडच लागतं आणि ही परंपरा खूप वर्षांपासून आम्ही आमच्या वडिलांकडून ऐकतो म्हणजे आजोबांपासून आधीपासून ही परंपरा चालू आहे दरवर्षी बिलवडीकर यामध्ये हिरिरीन भाग येतात आणि एक वे, वेगळा धाडसी प्रयोग आणि आनंद यामध्ये घेतात या यावर्षीही आम्ही सर्वांतो आनंद घेतला आहे एन्जॉय द लाईफ थँक्यू नमस्कार आज मी दुसऱ्यांना या महत्वपूर्णाचा अनुभव घेतला आहे आणि आज सर्वांसोबत असा अतिशय आनंद आलेला आहे आणि औदुंबर ते भिलवड्या असा ट्रॅक असतो पण यावेळी सर्वांनी ते भिलवड्या असा पोहण्याचा आनंद घेतला आहे आणि दोन ते अर्ध तासाचा सर्वांनी असं की चालवत प्रमाण सुरू असणारा कृष्णामाई जलतरण ग्रुप यांचा आनंद पाहण्याचा हा परंपरा चालू असणारा जो काही उपक्रम आहे या उपक्रमाला साधारणतः बऱ्याच वर्षाची पूर्वंपर अशी परंपरा आहे आजच्या या अमनापूर ते बिलवडी घाट हा ऐतिहासिक घाट पार करण्यासाठी कृष्णामाई जलतरण ग्रुपचे सदस्य जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी लोकांनी या आनंद पाहण्याचा या स ह्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे हा सहभाग नोंदवत असताना या कृष्णामाई जलतरण ग्रुपचे जे काही सर्व सदस्य आहेत त्यामध्ये लहान लहान मुली असतील लहान लहान मुलं असतील ज्येष्ठ नागरिक असतील ज्येष्ठ नागरिक म्हटलं तर येसुगडे सर यांचं वय साधारणतः पंच्याहत्तर वर्ष आहे यामध्ये बिलवडी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मान्य सुबोध वाळवेकर तसेच गजानन चौकले त्याच्यानंतर रणजित पाटील आणि नागनाथ वसगडेकर हे ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं सर्वांचं या कृष्णाबाई जलतरण ग्रुपच्या सर्व सदस्यांचं मार्गदर्शनाखाली हा पोहण्याचा आनंद घेण्याचा अमनापूर ते बिलवडी जो काही उपक्रम आहे तो यशस्वीरित्या या सर्व सदस्यांनी पार केलेला आहे ईश्वराची कृपा म्हटलं पाहिजे या औदुंबर नगरीमध्ये सर्व पोहणाऱ्या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पोहण्याचा आनंद घेतलेला आहे धन्यवाद क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका